पोलीस गस्त घालत असताना रात्रीच्या वेळी एक दुचाकी स्वार त्यांना फिरताना दिसला. त्या तरुणाला पोलिसांकडून थांबवण्यात आलं, मात्र तो पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं. लायसन आहे का जवळ असं दर्दावट विचारताच तरुण खूपच घाबरला. अन पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तरुणाचं नाव कमलेश मौर्य असून तो बरीपूर गावचा रहिवासी आहे. दुचाकी चोरीची असण्याचा संशय पोलिसांना आला आणि त्यांनी त्याची सखोल चौकशी सुरू केली. त्यावेळी कमलेशनं सांगितलं की ही गाडी त्यानं 5 नाणी देऊन घेतली आहे. हे ऐकून पोलीसही थोडा वेळ थबकले आणि चौकशीतून धक्कादायक माहिती पुढे बाहेर आली. कमलेशनं कबुली दिली की दरवेशपूरमध्ये राहणारा भुल्लन उर्फ श्रीपत उर्फ चैतनू त्याला ही नाणी दिली. ही नाणी चालली तर आणखी मिळतील असंही त्यानं सांगितलं होतं. या माहितीच्या आधारे पोलिसांनी भुल्लनला अटक केली. भुल्लनच्या चौकशीत आणखी एक नाव समोर आलं. गुर्रोलीत गावातील राममिलन याच्याकडून ही नाणी मिळाली आणि ती विक्रीस द्यायला सांगितली होती असं त्यानं सांगितलं. पोलिसांनी राममिलनलाही ताब्यात घेतलं. त्याने दाखवलेल्या ठिकाणाहून तब्बल 245 मुघलकालीन चांदीची नाणी पोलिसांनी जप्त केली. ही सर्व नाणी मुघल काळातील असल्याची पुष्टी तज्ज्ञांनी केली आहे. मात्र आरोपींना ही नाणी नेमकी कुठून मिळाली याचा तपास अद्याप सुरू आहे.